हाय फ्रेंड, माझं नाव निशा आहे. माझं वय तीस वर्ष आहे. माझ्या लग्नाला आठ वर्षे झाली होती. माझा नवरा बाहेरच्या देशामध्ये नोकरीला होता. एक मला एक मुलगा होता, तो शाळेमध्ये जात होता. माझा नवरा दुबईला नोकरीस असल्यामुळे तो सहा महिन्यातून एकदा यायचा. यामुळे मला ते सुख फारसं मिळत नव्हतं. मी दिसायला सुंदर असूनही त्या गोष्टीचं समाधान मला मिळत नव्हतं. मी एका गावातच राहत होते. सासू सासरे माझ्या दिराकडे पुण्याला राहत होते. माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती की माझ्या नवऱ्याने मला दुबईला सोबत न्यावं. मी असं म्हटल्यावर माझा नवरा प्रवीण माझ्यावर खूपच चिडायचा आणि मला म्हणायचा, अगं दुबईला आम्ही माणसं माणसं रूम करून राहतोय, तिथं एकानेही बायकोला सोबत आणलेलं नाही आणि तुझ्यासारख्या सुंदर बायका जर लोकांनी पाहिल्या तर त्यांची नियत बदलू शकते. त्यामुळे काही दिवस तू आणखी गावीच राहा. काही दिवसांनी मी इकडे गावी राहण्यासाठी येणार आहे, तोपर्यंत तू मुलाला घेऊन कसं तरी राहा. माझा नवरा असं म्हणून मला शांत करायचा. त्याचंही खरंच होतं, कारण तो फार मोठ्या नोकरीला नव्हता. त्याच्या मित्राबरोबर तो तिथे कामासाठी गेला होता. तिथे पगार जास्त मिळतोय असं म्हणून मित्रांनी त्याला दुबईला नेलं होतं. कधी कधी मला वाटायचं, आपण दिसायला एवढे सुंदर, पण नवरा इथे राहणारा केला असता तर निदान आपली ती इच्छा तरी पूर्ण झाली असती. पण सहा सहा महिने मला त्यासाठी थांबावे लागत होते. गावाकडे माझी आमची थोडी शेतजमीनही होती, ती आम्ही दुसऱ्याकडून करून घ्यायचो. यामुळे मला कधीकधी शेतात शेतातही शेतातही पाहावं लागायचं, कारण सासू सासरे पुण्यातच राहत होते आणि दीर काही गावी येत नव्हता. माझी शारीरिक भूक खूपच वाढल्यामुळे मला वाटायचं आपण एखादा जोडीदार शोधावा आणि त्याच्याकडून ते काम करून घ्यावे. एकदा एकदा का वय पुढे निघून गेलं तर मग त्या गोष्टीचा उपभोग घ्यायला मन तयार होत नाही, म्हणून आत्ताच आपण त्या गोष्टीचा उपभोग घेतला पाहिजे असं मला कधी कधी वाटायचे. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे आमच्या घरापुढे रोज एक आईस्क्रीम विकणारा मुलगा यायचा. तो दिसायला अतिशय हॅ हँडसम होता. त्याचं वय देखील कमीच होतं. शिवाय तो बाहेरचा होता. यामुळे त्याच्याकडे मी हळूहळू आकर्षित झाले होते. तो रोज दुपारी आमच्या घरापुढे दारापुढे आला की मी मुद्दाम त्याच्याशी बराच वेळ गप्पा मारायचे. घरी घरीही कोणी नसायचं. माझा मुलगा सुट्ट्या लागल्यामुळे त्याच्या मामाकडे गेला होता आणि काही दिवस आणि काही दिवसातच मला त्या आईस्क्रीम विकणाऱ्या मुलाकडून तसं करून घ्यायची इच्छा झाली होती. मी बराच वेळ गप्पा मारत आहे हे त्याच्या लक्षात आल्यामुळे तोही माझ्यासोबत बराच वेळ गप्पा मारायचा. सर्व आईस्क्रीम विकून झाल्यावर पुन्हा तो माझ्या घराजवळून जायचा आणि मला आवाज देऊन आणखी गप्पा मारायचा. एक दिवस तो आईस्क्रीम विकून खूपच थकला होता, म्हणून त्याला मी त्याला खूप तहान लागली होती. त्याने मला थंडगार पाणी मागितले. मी म्हणाले, तू आधी आतमध्ये चल, तुला माठातील चांगलं थंडगार पाणी देते. मी असं म्हटल्यावर त्याने त्याची गाडी रस्त्याच्या कडेला लावली आणि तो माझ्या घरामध्ये आला. उन्हामुळे तो खूपच घामाघूम झाला होता. यामुळे मी पंखा लावला आणि त्याला चांगलंच थंडगार केलं. थंडगार पाणी पिऊन तो खूपच खुश झाला होता आणि मला म्हणाला, काकू, तुम्ही एकट्याच असता का घरामध्ये? मी म्हणाले, हो तर, मी सध्या एकटीच असते. माझा नवरा बाहेरच्या देशात नोकरीला आहे. तो सहा सहा महिने माझ्याकडे येतच नाही. यामुळे मी एकटी खूप बोर होते. पण त्याला नाईलाज आहे, कारण दोन पैसे कमावण्यासाठी माणसाला कुठेही जावं लागतं. जसं तू खूप लांबून आईस्क्रीम विकण्यासाठी उन्हात फिरतोस आणि पोटासाठी दोन पैसे घरी घरी पाठवतोस. माझं बोलणं त्याला पटलं होतं, पण माझ्या सौंदर्याकडे पाहून त्याला वाटलं की एवढी सुंदर बाई, पण तिला ते समाधान कसं मिळत असेल? त्याच्या मनातील हा विचार मी ओळखला आणि त्याला लगेच म्हणाले, तू आईस्क्रीमवाला आहेस, पण खूपच छान दिसतोस. मी असं म्हटल्यावर त्याने मला अगदी बारकाईने पाहण्यास सुरुवात केली आणि त्याला वाटलं आता आपण या बाईबरोबर पण पण मी त्याला एकदम त्या गोष्टीवर बोलणं टाळलं होतं, कारण त्याचा स्वभाव मला काही दिवस जाणून घ्यायचा होता. एक आठवडा तो आईस्क्रीमवाला मुलगा माझ्याकडे रोज यायचा आणि कधी सरबत तर कधी थंड पाणी पिऊन जायचा. हळूहळू मी त्याला त्या गोष्टीसाठी तयार करू लागले आहे हे त्याच्या लक्षात आल्यावर तो मला एक दिवस म्हणाला, काकू, तुम्ही या वयात पण खूपच सुंदर आणि स्मार्ट दिसतात. असं वाटतंय तुम तुमचं वय पंधरा ते वीस वर्षच आहे. माझी एवढी तारीफ केल्यावर माझ्याही लक्षात आलं होतं की या मुलाला आपल्याकडून काहीतरी हवं आहे. हळूहळू काही दिवसांनी तो माझ्या खूपच जवळ आला आणि आमच्यात तसे संबंध निर्माण झाले. मी त्या तरुण मुलाचा रोज उपभोग घेऊ लागली होते आणि त्याचीही मजा होत असल्यामुळे तोही खुश होऊन घरी जायचा. आईस्क्रीमवाला मुलगा रोजच माझ्या घरी येत आहे हे पाहून माझ्या शेजाऱ्यांना आश्चर्य वाटायचे. काहींना वाटायचं हा तरुण पोरगा नक्कीच माझी जिरवण्यासाठीच येत असणार, कारण तिच्याजवळ नवरा नाही. यामुळे लोकांकडे मी दुर्लक्ष करायचे आणि त्या आईस्क्रीमवाल्याला रोज घरी बोलवून त्याच्याकडून ते काम करून घ्यायचे. त्याच्या आणि माझ्या वयात खूपच फरक होता, तरीही तो मला त्या कामात खूप दमवायचा. एकदा मी त्याला म्हणाले, अरे तू दिवसभर उन्हातान्हात फिरतोस आणि तरीही एवढा उत्साह कुठून येतो? तो मला म्हणायचा, तुमच्यासारखी सुंदर बाई समोर असल्यावर कितीही दमणारा मुलगा त्या कामासाठी लगेच तयार होईल. आमच्यातील ते संबंध शेजाऱ्यांना माहीत झाले होते, पण मी त्याकडे दुर्लक्ष करायचे. मला माहीत होतं की लोक काही दिवसांनी माझ्या नवऱ्यालाही गोष्ट सांगतील आणि माझ्या सासू सासऱ्यांनाही त्याची कल्पना देतील. पण माझी शारीरिक भूक खूप वाढत चालली होती. यामुळे मला अजिबात त्याच्याशिवाय दम निघत नसायचा. यामुळे त्यांच्याकडे मी दुर्लक्ष करून त्याला बोलवायचे आणि बराच वेळ त्याच्याकडून जिरवून घेऊन मोकळी व्हायचे. मी त्याच्यापासून उपभोग घेत असतानाच काही दिवसांनी माझे सासू सासरे घरी आले होते. तेव्हा मी ओळखून घेतलं, नक्कीच शेजाऱ्याकडून फोन गेला असणार, तेव्हाच आले आहेत. इतर दिवशी ते कधीच माझ्याकडे डुंकूनही पाहत नसायचे. त्यांनी मला त्या आईस्क्रीमवाल्या पोराची चौकशी केली. ते मला म्हणाले, तुझं आणि त्याचं काहीतरी लचांड चालू आहे असं वाटतंय. मी म्हणाले, मग काय झालं? माझी शारीरिक गरज मी कोणाकडून भागवू तुम्हीच सांगा. तुमच्या मुलाला तुम्ही दुबईला पाठवलंय, त्याचं मला काय सुख आहे तुम्हीच मला सांगा. मी असं परखड बोलल्यावर माझे सासू सासरे व शांत झाले आणि त्यांनी ओळखून घेतलं की ही बाई काही ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. मी त्यांना असं बोलल्यावर त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी माझ्या नवऱ्याला दुबईला फोन केला आणि माझं ते घराणं सांगितलं. संध्याकाळी माझ्या नवऱ्याचा फोन आल्यावर मला तो याविषयी विचारू लागला होता. तेव्हा मी त्याला त्या त्याच भाषेत उत्तर दिलं होतं. माझी सा माझे सासू सासरे मुद्दामहून आठ दिवस थांबले होते आणि मला दररोज समजावत होते. मी फक्त एवढंच म्हणायचे की मी आता इथून पुढे तसं काही वागणार नाही, पण मनातून मी ते कधी जातील याची वाट पाहत होते. कारण आठ दिवस गॅप पडल्यामुळे त्या कामासाठी मी आता उत्साही झाले होते. शिवाय तो आईस्क्रीमवाला मुलगा माझ्या सासू सासऱ्यांना पाहून लगेच दुसऱ्या गल्लीत जायचा. मी इकडे अशी वागत आहे हे सर्वांना माहीत झालं होतं. एक दिवस मी मुद्दामहून माझ्या नवऱ्याच्या मित्राला दुबईला फोन लावला आणि तो तिकडे एवढे दिवस कसे काय त्या गोष्टीशिवाय राहू शकतो. तेव्हा मला नवऱ्याच्या मित्राकडून सर्व काही समजलं होतं, कारण माझ्या नवऱ्याचीही तेथील एका बाईबरोबर संबंध निर्माण झाले होते. यामुळेच तो तिकडे रमला होता. त्यालाही मनापासून वाटायचं आपली बायको त्या कामाशिवाय एवढ्या दिवस एकटी राहू शकत नाही. यामुळे काही दिवसांनी माझ्या नवऱ्याचा दुबईतील पराक्रम मी माझ्या आईबाबांना आणि सासू सासऱ्यांनाही सांगून टाकला होता. पण सासू सासऱ्यांना त्याचं काही वाटत नव्हतं. त्यांना वाटायचं तो पुरुष आहे, त्याने कसंही वागलं तरी चालतं, पण स्त्रियांनी सरळ मार्गी चाललं पाहिजे. त्यांचे हे विचार मला अजिबात पटत नव्हते. म्हणून मी माझी शारीरिक भूक एका आईस्क्रीम विकणाऱ्या मुलाकडून भागवत होते. याचं मला दुःखही नव्हतं आणि समाधानही नव्हतं, तर फक्त माझी शारीरिक भूक मी त्या मुलाकडून भागवत होते. मला वाटायचं आईस्क्रीमचं सीझन संपल्यावर तो मुलगा कसा येईल, पण त्याने आधीच शक्कल लढवली होती. कारण तो उन्हाळा संपल्यानंतर पावसाळ्यात छोटे छोटे वापरण्याचे भांडे विकण्यासाठी येणार होता, हे त्याने मला आधीच सांगितलं होतं. कारण त्यालाही माझी शारीरिक भूक माहीत झाली होती. यामुळेच तो तास दोन तास माझी मजा घेऊन फिर जिरवून जात होता. एके दिवशी मी त्याला त्याची परिस्थिती विचारली तर तो खूपच गरीब होता आणि यामुळेच तो आईस्क्रीम विकण्यासाठी येत होता. पण मला गरीब आहे म्हणून त्याला दूर ठेवायचं नव्हतं, म्हणून मी त्याला रोज शारीरिक सुख देत होते आणि तोही माझ्यासारख्या मोठ्या बाईला शांत करून जात होता.
त्याला या वयात ते समाधान मिळाल्यामुळे तो खूपच आनंदी असायचा.